हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहात ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. <laughs> सरस्वती बघा कशी जेवते. सरस्वतीला लागले भूक म्हणून ती जेवते. आणि संध्याकाळचे वाजले 6, 6:30, 6:30 आणि पक्षी ओरडतात, आवाज पण येते जाम ना सरस्वती. तर आज मी बनवणार आहे काय काय बनवणार आहे तुला माहित आहे का? आज मी बनवणार आहे चायनीज भेल. आज मी बनवणार आहे चायनीज भेल. तर त्याच्यासाठी मी हा दाखवते तुम्हाला, कोबी मागवले, तर बनवते मी चायनीज भेल मस्त असे खाय वाटले. आणि इथे सरस्वतीचा पप्पा पण आहे. तर दाखवते तुम्हाला मी. पक्का सरस्वती खाली ठेव. तर इथे मी बनवले चटणी, बघू शकता, गरम गरम मस्त असे गरमागरम थोडीशीच बनवले. हे बघा, गरमागरम मस्त असे एक वाटका घेतले, त्याच्यामध्ये मी आता कोबी कापून घेते. आणि इथे सरस्वती पण आले वाटके घेऊन, बघू शकता चमचे आणि वाटके ते बाजूला ठेवते मी आणि कोबी कापून घेते. चटणी गरम गरम मस्त वाटते ना सरस्वती. तर मी इथे विलेनीच कापून घेते, मस्त असे विलेनीच कापते मी. थोडासा कापून घेते. सरस्वती शाळेला जाते तिकडे जाम खाते ना सरस्वती?
हो.
मंचुरियन आणि चायनीज भेल सरस्वतीला आवडते. तर बरं आज घरी बनवून बघू आपण ना. तिकडे असते सरस्वती. तुम्ही खाणार का चायनीज भेल? खाणार?
हो, खाणार खाणार.
हो खाणार, बनवते तुम्हाला त्यासाठी पण.
बनवा बनवा.
मी एवढ्या कापून घेतले, मस्त लागते. एका वाटक्यामध्ये भरून घेते आणि बनवते. सरस्वती कच्चं खाते, मी पण खाले. मस्त ना सरस्वती?
हो.
एका बरणीमध्ये असे शेव आहे, बघू शकता, अशी शेव आहे एका बरणीमध्ये. त्याच्यामध्ये एवढे, तर त्याच्यामध्ये शेव टाकून देते आणि चटणी मिक्स करून घेते मी. एवढे बघू शकता, शेव पण टाकून घेतले. वाटका लहान पडला वाटते. त्याच्यामध्ये चटणी जे मी केले <laughs> ते टाकून घेते. इथे मी चटणी मिक्स करते, बघू शकता. टोपामध्ये टाकले असले तरी ना सरस्वती, पण जास्त वाटेल चटणी होईल तर.
हो.
ई, खाली पडली, खाली पडली सरस्वती असते. आणि हे चमच्याने मी मिक्स करते, लहानच चमचा घेते, याच्याने मिक्स करते. मी इथे टोपामध्ये काढून घेतले. हे लहान पडले, याच्यामध्ये मला मिक्स करायला जमत नाही, तर ते एवढे चटणी काढून बाजूला ठेवले आणि टोपामध्येच घेतले मिक्स करायला. ते लहान पडले म्हणून. मस्त असे मिक्स करून झाले. हे प्लेट आहेत, प्लेटला मी घेते काढून.
मला थोडीशीच घेते मी तुम्हाला आणि ही बाकीची याच्यामध्ये आहे. इथे बघू शकता, मस्त असते बनवून रेडी झाले तीन प्लेट. इथे तीन प्लेट वाढून घेतले. सरस्वती पण येऊन बसले ना सरस्वती? तर सरस्वती, बरं खाऊन बघ कसं लागते. आणि एक प्लेट त्यांना पण दे, श्रीनाथला बोलव. हां, या या.
मेरे को भी खाने का है.
ते लहान प्लेट माझ्यासाठी ठेव ना, हे मोठं घे तू. घे.
दे दे, घेऊ दे.
कसं लागतंय?
छान लागते एकदम.
आणि माझ्यासाठी चमचे नाही घेऊन आले का?
नाही.
तुला चमचे आणायला बोलले ना.
मला माहिती नव्हतं.
हां, एकटीसाठी चमचा घेऊन आले, आमच्यासाठी नाही. तर इथे चायनीज भेल बनवून रेडी झाले आणि मी पण खाऊन बघते कशी लागते, टेस्ट करते बरं. तर इथे मी पण टेस्ट करते. मस्त लागते, म्हणूनच पोरं एवढे खातात चायनीज भेल. सरस्वतीला थंडी लागते, सरस्वती गेले तिकडे, आग जळवले तिथे बसायला भावाबरोबर. तर चायनीज भेल आमची खाऊन झाले ना सरस्वती?
हो, छान लागली. हा, छान लागली. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खा.
तर आमची चायनीज भेल खाऊन झाली आणि <laughs> सरस्वतीला आवडली ती, सरस्वतीला आवडते म्हणून बनवले मी घरी आणि दिले, खाऊन बघले सर्वांनी, तर सरस्वतीला छान लागले. <laughs> आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye. <laughs>